नळगीर हा भारतीय जनता पार्टीचा किल्ला असल्यामुळे धनराज धरमपाल नादरगे यांना पंचायत समितीला व जिल्हा परिषदला, वैजयंती माला पंडितराव सूर्यवंशी यांना नळगीर हे जास्तीत जास्त मताने निवडून देईल ही आम्हाला खात्री आहे. आम्हाला दुसरे उमेदवार निवडून येणार नाहीत हे खात्री आहे. कारण का देशामध्ये भाजपाची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे व तसेच उदगीर तालुक्याचे आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे जास्तीत जास्त निधी हक्काच्या माणसाकडून आमच्या भारतीय जनता पार्टीचे माणसं आणू शकतात ही खात्री असल्यामुळे नळगीर मतदारसंघाचा हा मतदार फार हुशार असल्यामुळे ज्यांची सत्ता आहे त्यांनाच मतदान करील या मला 100% खात्री आहे. म्हणून आमचे तिन्ही नळगीर जिल्हा परिषदचे दोन व पंचायत नळगीर जिल्हा परिषदचा एक व पंचायत समितीचे दोन उमेदवार अतिशय जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील, मला ही खात्री आहे.